ल ल अंधार मोबाईल
नमस्कार मंडळी, तर आलो आज दुपारून ब्लॉग घेऊन मित्रांनो. तर आज पाहुणे घेऊन गेलेत बा घरून. नेरी केली सकाळी आणि नेरी करून पाहुण्याला वाट लावलंय पा. तर आता बुधवारी आजचे बी, तर बाजाराचं मेळ लावावं लागेल थोडं. तर त्या साईडनं पुरती बाजाराला जाणार आहे पा. तर बाजाराला जाणार का पुरती?
नाही ना, काय बाजार लावू ना,
हा, जायचं ना गाडीवर.
गाडी गेली.
तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर बाजाराचं नियोजन लावून मित्रांनो मी रानामध्ये आलो आहे पा. तर त्या साईडनं थोडं काहीतरी काटे पेटवायचे राहिले होते. तर ह्या साईडनं पाठीमागं पहा मित्रांनो भरपूर आभाळ आलं आहे पा, गजूई बी लागले भरपूर. तर दाखवतोय मी तुम्हाला. ह्या साईडनं भरपूर आभाळ झाले पहा मित्रांनो. तर हवाई बी दिसू लागली त्याच्यामध्ये जरा जोरदार. तर आता निघतोय मित्रांनो गावाकडे, ते पेटवणं झालंय माझं. हे पहा असं वातावरण आहे मित्रांनो. इजाई बी चमकू लागलेत बा. तर निघतोय मित्रांनो, हे अवकाळी पाऊस असते ती. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर घरी आलोय मित्रांनो, पाऊस चालू झालाय पहा आता. पाऊस ह्या साईडनं परतूर साईडनं भरपूर आभाळ गरजू लागले बा. तर माझ्या हिशोबाने गारा बी असते त्याच्यामध्ये. तर आम आमचं स्वयंपाक चालू आहे मित्रांनो आता. तर हे मटण जायला बा आता. तर हे मटणाचं चालू आहे आता, फोडणी देणं त्याला, कांदे गिंदे कापून. तर आज दोन एक किलो मटण असेल बहुतेक, काही पाहुणे राहिलेत आपल्या घरी अजून. तर कांदे एक्स्ट्रा टाकावं लागतं मित्रांनो त्याच्यामध्ये, तर भाजी चांगली होते बघ. बाहेर पाऊस चालू आहे आता. आपलं हे डाळिंबचं झाड उगले होतं, तर डाळिंबी आली आहे मित्रांनो त्याच्यावर. तर ह्या साईडनं टँकर उभं आहे बा. थोडा वारा बी मित्रांनो, ते पण शेवालाल माझा झेंडा खाली आलाय बा. जाम झालंय चौकडून आभाळ जाम झालंय बा. तर त्याच्यामध्ये तेल टाकलंय मित्रांनो आता. तर आज मटणाची रेसिपी दाखवतोय मी. हे पाणी काढून त्याच्यामधलं दोन पाण्याने धुतलं, दोन तीन पाण्याने.
हळद आणि मीठ टाकलं मित्रांनो त्याच्यामध्ये. तरी तेल गरम झाल्यावर टाकावं लागतं मित्रांनो. गरम झाले आता तेल. ते मटण टाकणं चालू आहे मित्रांनो. टाकलं तेल.
हा, रोटलो पाणी आणि खावा. काय काय तरी हांगळी लागलाय.
तर पळीनं समजा हे करावं लागतं मित्रांनो जरा.
माझ्या ऐकून काय?
तर हे पोरं पा पाण्याचा आनंद घेत पा. वरून पाऊस चालू आहे मित्रांनो, तरी पाण्याने खेळू लागलेत बा. आहे का बबड्या, चिंटू, हे चिंटू आहे त्याच्या पाठीमागचं बबड्या. हम्म डान्स कर बबड्या, डान्स कर. <laughs> पाय बबड्या. <laughs> बबर. हम्म त्यांचं एन्जॉय चांगलं चालू आहे मित्रांनो. आता पाठीमागं गेलंय पाबळ ह्या साईडनं. हम्म घरामध्ये बसा, घरामध्ये बसा, पाणी चालू आहे. बैल भिज भिजलेत बाहेर. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आता वरून पाणी टाकले मित्रांनो गरम करायला. तर ते गरम पाणी टाकावं लागतं त्याच्यामध्ये. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आज मित्रांनो मिनीच ब्लॉग घेणार आहे आज. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो, तुमच्याकडं पाऊस कसे ते बी कमेंट करून सांगा. आणि फेसबुकवर कोणी नवीन असाल तर फेसबुकला फॉलो करा मित्रांनो, शेअर करा. आणि यूट्यूबवर कोणी नवीन असाल तर यूट्यूबला बी सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि यूट्यूबवर गेल्यावर विलास राठोड जालना मधून जालना असं टाईप केल्यावर मित्रांनो आपली I D येते तिथं. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. धन्यवाद.